नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
तिरंगा न्यूजमध्ये आपले स्वागत. मी बोलतोय तुमच्यासाठी. शेतकऱ्यांच्या घामाच्या किमतीचे सोयाबीन चोरी करणाऱ्या एका आंतरजातीय टोळीवर श्रीरामपूर पोलिसांनी मोठा घातला घाला घातला आहे. अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर यांच्या विशेष पथकाने ही यशस्वी कारवाई करत पाच आरोपींना जेरबंद केले असून अडीच लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. घटना अशी की श्रीरामपूर तालुक्यातील रामनगर येथील शेतकऱ्यांच्या शिवारातून सोयाबीनची चोरी झाल्याची तक्रार पोलिसांकडे दाखल झाली होती. या प्रकरणाचा तपास सुरू केल्यानंतर पोलिसांनी सूत्रे हलवली आणि चोरीस जबाबदार असलेल्या टोळीचा थांग पत्ता लावला. पोलीस पथकाने मिळालेल्या माहितीच्या आधारे सापळा रचत आरोपींना पकडण्यासाठी ऑपरेशन राबवले. त्यामध्ये अनवर निगळकर, अनिल साळुंके, अशोक भट्टवादे यासह इतर सह आरोपींचा समावेश असून सर्व आरोपी श्रीरामपूर नगर परिसरात सक्रिय असल्याचे उघड झाले आहे. तपासादरम्यान आरोपींनी गुन्ह्याची कबुलीही दिली असून त्यांनी चोरी केलेले सोयाबीन विक्रीसाठी नेत असतानाचा पोलिसांनी त्यांना गाठलं. टोळीच्या वाहनांसह मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पुढील तपास श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्याचे अधिकारी करीत आहेत. शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान टाळत ही कारवाई यशस्वीपणे पूर्ण केल्याबद्दल पोलीस दलाचे सर्वत्र कौतुक होत आहे. ही होती आजची महत्त्वाची बातमी. तिरंगा न्यूज सोबत राहा. सत्य, न्याय आणि जनसेवेच्या बातम्यांसाठी तिरंगा न्यूज, आवाज लोकांचा, हक्क सत्याचा.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, अठ्ठ्याण्णव पन्नास बेचाळीस एक्कावन्न पंधरा.